हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी शिमला मिरचीची रसरशीत अशी भाजी बनवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी शिमला मिरची स्वच्छ धुवून तिला ह्याप्रमाणे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली आहे आणि त्यासोबतच मी इथं थोडे शेंगदाणे आणि खोबरं घेतलेलं आहे. त्यांना आता आपण तव्यावरती भाजून घेणार आहोत. तर बघा, मी इथं एक लोखंडी असा खोलगट तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे थोडे खरपूस झाले की नंतर त्यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत. शेंगदाणे थोडेसे भाजले गेले, त्यानंतर त्यामध्ये याप्रमाणे सुक्या खोबऱ्याचे तुकडे बारीक पातळ असे तुकडे करायचे आणि ते सुद्धा भाजून घ्यायचे. बघा, आपलं खोबरं आणि शेंगदाणे थोडे भाजले गेले की नंतर त्यामध्ये याप्रमाणे सुकी लाल मिरची घालायची आणि ती सुद्धा भाजून घ्यायची आणि त्यासोबतच लसूणची पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्यांना पण भाजून घ्यायचं. तर बघा, तुम्ही बघू शकता आपले खोबरे आणि शेंगदाणे व्यवस्थितशीर भाजले गेलेले आहेत. आता एक प्लेटमध्ये यांना काढून घ्यायचं आणि हे पूर्णपणे थंडे झाले की नंतरच त्यांना आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत. आता बघा, मी इथं एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये थोडीशी हळद, एक एक चम्मच अशी लाल मिर्च पावडर, एक चम्मच असा धना पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि त्यात असं थोडंसं पाणी घालून आपण या मसाल्याला एकजीव करून याचप्रमाणे ठेवून द्यायचं. आता बघा, मी इथं एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक पळी असं तेल घातलेलं आहे आणि तेल व्यवस्थितशीर गरम झालं की नंतर त्यामध्ये आपण आपण जी शिमला मिर्च कट करून ठेवलेली होती तिला थोडीशी फ्राय करून घ्यायची. तिला पूर्णपणे शिजवायची नाही, फक्त थोडीशी तिला ती खाताना क्रंची लागायला पाहिजे, त्यासाठी तिला थोडीशी फ्राय करून घ्यायची. बघा, आपली शिमला मिरची फ्राय होत आहे तोपर्यंत आपला मसालासुद्धा गार झालेला आहे. आता आपण त्यांना थोडासा दरदरा असा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. तर बघा, आपली मिरचीसुद्धा फ्राय झालेली आहे. आता आपण तिला एक प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. नंतर मी त्याच कढईमध्ये दीड पळी असं तेल घालत आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की नंतर त्यामध्ये जिरं घालायचं आणि एक चिमूट अशी हिंग घालायची. जिरं व्यवस्थित तडतडलं की नंतर त्यामध्ये याप्रमाणे बारीक चिरलेला कांदा घालायचा. हे बघा, आपला कांदा व्यवस्थितशीर परतवला गेलेला आहे. आता त्यामध्ये असा बारीक चिरलेला टमाटर घालायचा आणि टमाटर एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतवत राहायचा. टमाटर लवकर सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. मीठ थोडंसंच घालायचं, कारण आपण आधीच जेव्हा वाटीमध्ये मसाला पाणी टाकून भिजत ठेवलेला आहे त्यात मीठ घातलेलं आहे, म्हणून याच्यात थोडंसं टमाटापुरतंच मीठ घालायचं.
त्यानंतर बघा आपण जे सुक्या मसाल्यांचे पेस्ट तयार करून ठेवलेलं होतं ते घालायचं आणि हा मसाला घातल्यानंतर त्याला तेल सुटेपर्यंत भाजत राहायचं. त्यानंतर त्याला बघा आता तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जो मिक्सरमध्ये मसाला ग्राइंड केलेला आहे तो घालायचा आणि त्याला सुद्धा एकजीव करून घ्यायचं. आता बघा आपला मसाला व्यवस्थित परतवला गेलेला आहे. आता त्यामध्ये मी ज्या मिक्सरमध्ये आपण मसाला केलेला होता त्याच्यातच पाणी घेतलेलं आहे आणि पाणी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ अशी भाजी करायची आहे तसं पाणी घालायचं. आता त्यात थोडीशी कसुरी मेथी घालायची आणि थोडी कोथिंबीर घालायची. हे बघा आपला पाणीला आता छान अशी उकड आलेली आहे. आता आपण त्यामध्ये जे फ्राय करून शिमला मिरची ठेवलेली होती ती घालायची. आता ही शिमला मिरची फक्त पाच मिनिटासाठी मंद आचेवरती राहू द्यायची, कारण आपण तिला आधीच पन्नास ते साठ टक्के अशी फ्राय करून घेतलेली आहे आणि तिला शिजायला आता जास्ती वेळ लागणार नाही. तर आपण फक्त पाच मिनिटासाठी तिला आता मंद आचेवर राहू देणार आहोत. तर मग बघा तयार आहे आपली शिमला मिरचीची टेस्टी अशी भाजी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही एकदा ह्याप्रमाणे ही भाजी नक्की बनवून बघा, ही खूपच टेस्टी लागते. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.